हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त, आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला, आज खूप चांगला व्हिडिओ घेऊन आली. त्या अगोदर ना मला एक तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही छान माझ्या ना जे छोटे छोटे रील्स आहेत त्यांना खूप छान प्रतिसाद देत आहेत. मी विचार देखील केला नव्हता की माझ्या व्हिडिओना दहा हजार, वीस हजार, तीस हजार, पंचवीस हजार असे व्ह्यूज पडतील. तर ते बोलतात ना, मी फक्त विचार करायचे की अरे कधी पाच हजार व्ह्यूज पडतील, कधी दहा हजार, जे आता सतत माझ्या व्हिडिओना पडत आहेत ते, आणि ते फक्त तुमच्यामुळे. आणि मी सततच जे शॉर्ट्स व्हिडिओ टाकते आहे तर त्याच्यामध्ये माझीसुद्धा मेहनत आहे, त्यात तुम्ही माझे व्हिडिओ बघतायत, तर ते सगळं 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 एकंदरीत जुळून येतं आणि त्यातून मी खूप हॅप्पी आहे, खूप मोटिवेट होते तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्यासाठी. आणि खूप जणी मला छान छान कमेंट्स करतात की ताई तुझं आम्हाला हे मॅनेजमेंट फार आवडतं, तू आर्थिकदृष्ट्या जे काही करतेस ना तर ते मग मला बघायला, तुझ्याकडनं शिकायला, तू कसं मॅनेज करते. कारण आपण फक्त विचार करतो की अरे हे असं होऊ शकतं का, तसं होऊ शकतं का, पण नंतर जेव्हा प्रॅक्टिकली आपण करायला जातो तेव्हा ते शक्य नसतं, असं खूप जणींच्या डोक्यात असतं. पण जेव्हा माझे व्हिडिओ ते बघतात ना की अरे हे असं होऊ शकतं का, आणि मी माझा प्रवास फक्त तुमच्यासोबत शेअर करते, अनुभव जो मी घेतलेला असतो तो मी काही अभ्यास करून आलेले नसते किंवा माझ्याकडे भरपूर सारं काही नॉलेज आहे त्या रिलेटेड अशातलाही भाग नाही. मी जे अनुभवते, मी जे करते तेच तुमच्यासोबत मी शेअर करते. तर त्याच्याबद्दलच आज व्हिडिओ करणार होती की आपल्याला छोटी छोटी सेविंग फार महत्त्वाची आहे, ज्या आपण ज्या गृहिणी गृहिणी असतील तर त्यांच्यासाठी पण छोटी छोटी अमाऊंट साठवून ठेवणं ठेवणं मुश्किल वाटतं किंवा ते साठत नाही, किंवा ज्याही जॉबला वगैरे जातात तर खूप साऱ्या जबाबदाऱ्या असल्यामुळे ना सेविंग ही उरत नाही. हे माझा पण अनुभव झाला आहे, मी पण त्यातून गेली आहे. महिन्याच्या शेवटी पैसेच उरत नाही, मग कसं करणार, कसं घर चालतं. जेव्हा महिना अखेर येतो तेव्हा मग तंगी होऊन जाते, अरे पैसे साठत नाही आहेत. मग त्या शेवट शेवटच्या दिवशी थोडंसं बोलतात ना लयच काटकसर करणं, हे प्रकार करणं, म्हणजे हा अनुभव मी सुद्धा घेतला आहे. तर त्यातून कसं स्वतःचा स्वतः मार्ग काढायचा असतो आणि आपल्याला माहिती आहे आपलं जेव्हा बॅकग्राऊंड आपण शून्यापासून सुरुवात करतो त्याच्यामुळे आपल्याला कोणाचा सपोर्ट नसतो, हे डोक्यात ऑलरेडी फिट असतं. त्याच्यामुळे आपले जे काही प्रॉब्लेम आहे स्वतःच सॉल्व्ह करायचे, त्यातून आपण कसं बाहेर पडू हेच कारण म्हणजे मी मला पण असं वाटायचं अरे यार फक्त हातामध्ये फक्त तीनशे रुपये उरलेले आहेत आणि अजून मला चार दिवस पाच दिवस काढायचे आहेत, कसं होईल. मग ते जे मनामध्ये धाकधूक धाकधूक असते ना, हे प्रत्येकीचे असते. महिना अखेरीस पगार होईल तेव्हा सगळ्या गोष्टी होईल आणि सणसुद्धा आलं तर मग अजूनच खूप त्रास. म्हणून मी तुम्हाला म्हणजे काही गोष्टी मी करते ना त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. चला, पहिलं मुळात म्हणजे काय ना, मी गृहिणीसुद्धा किंवा जॉबला जाणारीसुद्धा दोघीही किचनमध्येच असतात. किचनमध्ये काम करणं, घराच्या बाहेर पडणं, तिलासुद्धा घरामध्ये किचनमध्ये काम करावं लागतं आणि इवन गृहिणी असते तिला काही घरच्या जबाबदाऱ्यांमुळे घरात राहते ती, तिलासुद्धा किचनमध्ये राहावं लागतं. त्याच्यामुळे मग आर्थिकदृष्ट्या कसं होतं ना की आपल्याला सेविंग कुठून होणार, बाहेर जी पडते तिच्या तिच्यावरती खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात म्हणून ती बाहेर पडते फायनान्शियली इंडिपेंडंट होण्यासाठी किंवा बोलतात ना सेविंग होण्यासाठी. घरात बसण्यापेक्षा आपण थोडे दोन पैसे कमवले तेवढेच फुलं फुलाची पाकळी आपल्या म्हणजे नवऱ्याला तेवढीच आपली हेल्प असते. तर त्या दृष्टिकोनाने असं पण सेव्हिंग, स्वतःवरती खर्च करणं किंवा स्वतः सेव्हिंग करणं, सेव्हिंग केली तर ती पुढे खर्चिक असतात. आता मी कसं सेव्हिंग प्रचंड करते, पण ती माझ्या पुढे खर्चिक आहे. मला माहिती आहे ही पुढे माझ्या खर्चाला आहे. मी स्वतःसाठी किंवा घरच्या काही गोष्टी, आता नवीन घर घेतलं तर त्याच्यासाठी खूप काही गोष्टी डोक्यात असतात, पण शेवटी विचार करते नाही हा माझा खर्च उद्भवणार आहे, त्याच्यामुळे मला ह्याची गरज वाटत नाही, तर मी ते गोष्ट टाळते. मग मी कमवत असली ना तरी खूप विचार करते शंभर रुपयासाठी. तर मी शंभर रुपयापासून सुरुवात कशी करते सेव्हिंगसाठी, जेव्हा किचनसाठी मी घर खर्च चालवते तर माझ आपण एक बजेट ठरवतो की बाबा माझा महिन्याचा खर्च किती आहे, मला काय काय गोष्टी लागतात, हे प्रत्येकीने स्वतःचं स्वतः ठरवलं पाहिजे किंवा लिहून काढलं पाहिजे. आता एवढ्या वर्षापासून मी करते त्याच्यामुळे माझं तोंडपाठ आहे, मला कुठे किती खर्च आणि मला कोणत्या गोष्टीची किती गरज लागणार हे तोंडपाठ माझ्या असतं. त्याच्यामुळे कोणाला सवय नसेल तर पहिलं लिहून काढा मला महिन्याचा खर्च काय आहे आणि कोणते कोणते खर्च असतात, त्यातून मी कुठला खर्च टाळू शकते, कुठला खर्च जो बोलतात ना कधीही पडू शकतो. जसं आपण दवाखान्याचा खर्च, मेडिकल खर्च हा आपल्या हातात नाही आहे, आपण टाळू शकत नाही, तो कधी केव्हाही कसाही उद्भवू शकतो. पण इतर ज्या गोष्टी असतात खर्चाच्या त्या आपण टाळाव्यात, ह्यासाठी आपल्याला आपलं नियोजन, आपलं लिहून काढणं फार महत्त्वाचं आहे आणि त्यातून आपण आपले पन्नास शंभर रुपये कसे वाचवू शकतो ते महत्त्वाचं आहे. मी मागील माझा महिन्याचा घर खर्चसुद्धा शेअर केला होता, तरी पण मी आता एक सांगते की मी महिन्या सॉरी मी दिवसाला शंभर रुपये वापरते. आता त्या दिवसाच्या शंभर रुपयामध्ये ना मला दूध, फळं, भाजी, दोन टायमाच्या भाज्या ह्या माझ्या इन्क्लूड असतात. मग त्या मी कशाही आणेन. आज प वीस रुपये पाव कि पाव किलो भाजी आहे किंवा पंचवीस रुपये आहे. कधी कडधान्य जमेल, कधी नॉनव्हेज खातो आपण, वाराला नॉनव्हेज खातो, कधी आपण आता मला तर कधी उशीर वगैरे झाला तर मग कधीतरी दाल खिचडी वगैरे असते. मग त्यातून मी काय करते, जेव्हा दिवसाचे माझे जे शंभर रुपये असतात ना, मग त्या शंभर रुपये माझं पूर्ण शंभर रुपये खर्च होतील असं नाही. मग मी एक आठवड्याला ठरवते, कारण त्या आठवड्यामध्ये कसं मच्छी वगैरे चिकन वगैरे होऊन जातं आणि मच्छी चिकन काही शंभर रुपयाला येत नाही. तर मग मी आठवड्याचं पूर्ण ठरवते की मला आठवड्याचे सात दिवस सातशे रुपये माझ्या हातामध्ये असतात, ते मला कसे वापरायचे आहेत, किती भाज्या कशी किती किलो वगैरे, घरामध्ये काही कडधान्य असतात, तर ते सगळं डोक्यात ठेवून आठवड्याला माझे किती असतात, सातशे रुपयामध्ये माझे किती वाचतात. इवन पन्नास रुपये वाचले ना तरी खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठी. आठवड्याचे जर पन्नास रुपये माझे वाचले तर चार आठवड्याचे किती, दोनशे रुपये आरामात वाचतात. आठ दोनशे रुपये नाही तरी शंभर रुपये, महिन्याचे शंभर रुपये वाचले. तुम्हाला ती छोटी अमाऊंट वाटेल, पण जर ते तुम्ही प्रत्येक महिन्याला दीडशे, दोनशे, शंभर रुपये जेव्हा वाचवाल तेव्हा वर्षभराच्या नंतर त्याची अमाऊंट एक जवळपास दोन हजाराचा आसपास आकडा गाठलेली असेल. दोन हजार काही कमी नाही आहे. तुम्ही आता दोन हजारामध्ये खूप काही गोष्टी घेऊ शकता, तुम्हाला घरामध्ये काही गोष्टी लागतात त्या घेऊ शकतात किंवा स्वतःवरती खर्च करू शकतात. आपण वर्षातून एकदा गावी जातो तर ते दोन हजारामध्ये खूप काही गोष्टी स्वतःसाठी घेऊ शकतात, काही मेकअप किट घेऊ शकतो किंवा स्वतःला कपडे घेऊ शकतात किंवा काही गोष्टी स्वतः म्हणजे म्हणजे आपल्या नवऱ्याकडे मागण्याचे पैसे म्हणजे हात आपण मागतो ना की बाबा नाही मला द्या म्हणून किंवा मला गरज आहे, ह्यातला प्रकारसुद्धा वाचणार नाही जर आपल्याकडे ते दोन हजार असतील. आणि दोन हजार काही कमी नाही आहे, ती छोटी गोष्ट नाही आहे, छोटी अमाऊंट नाहीच आहे मुळात. मी स्वतः करते. आता माझ्या घरी मला माहिती आहे की माठ नाही आहे, पाण्याचा माठ नाही आहे, तर ते माठ प- पाण्याचा माठ बसवण्यासाठी एक मार्बल लागतो. तर मी स्वतःचे ना शंभर पन्नास रुपये असे वर्षभर साठवून ते एक जवळपास सतराशे रुपये झाले. तर त्याच्यातून मी माझं ते करू शकते, सगळ्या गोष्टी करू शकते. म्हणजे हे डोक्यामध्ये ह्याच्यासाठी वेगळी सेविंग किंवा माझ्याकडे साठलेल्या पैशातून मी काढेन ह्यातलाही भाग नाही, असं होतं. मग आपण अशी एक छोटी छोटी अमाऊंट असते ना, ती आपण सेविंग करू शकतो. पण स्वतःवरती थोडंसं नियंत्रण, कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे खर्चाच्या बाबतीमध्ये किंवा काय कोणाकोणाचे खूप कमी पगार असतो तर त्याच्यामध्ये कसं आम्ही करू शकतो हे स्वतःचं स्वतः ठरवायचं असतं की मला दिवसाला किती खर्च लागेल, त्यातून मी किती काढू शकते. पन्नास रुपये काढले तरी खूप मोठी अमाऊंट आहे वर्षभरामध्ये ती, तुम्ही बघा. आणि ती अमाऊंट काढायची म्हणजे आपल्या पॉकेटमध्ये अजिबात ठेवायची नाही. ती जर पॉकेटमध्ये आपण ठेवली तर ती खर्च होऊन जाणार नक्की. म्हणून जी आपण आठवड्याला किंवा तुम्ही महिन्याला महिन्याला शंभर रुपये दीडशे रुपये साईडला काढा, ते एका पेटीमध्ये किंवा एका डब्यामध्ये ठेवा, ज्याला तुम्ही हातच लावणार नाही फक्त महिन्याच्या शेवटी, त्याच्याशिवाय तुम्ही त्याला हात लावणार नाही. आणि ती बघा जो आनंद असतो वर्षभराच्या नंतर जो साठलेली अमाऊंट अमाऊंट जी असते ना, तो जो आनंद असतो ना, तो एवढा आनंद म्हणजे प्रमाणाच्या बाहेर असतो. हा मी अनुभव घेतला. इवन मी तीस पस्तीस हजार पगार घेणारी मुलगी असली ना तरी माझ्यासाठी जे काही सतराशे साठले होते ना, माझ्यासाठी ते वेगळी फिलिंग होती. जे मला मी केलं ना ते तुम्हाला सांगते, करा, नक्की ट्राय करा. सुरुवात अशी कराल ना तेव्हा छोट्या छोट्या गोष्टीपासून आपल्याला ती सवय लागते, सेव्हिंगची सवय लागते, खर्च कमी करायची सवय लागते. खूप काही गोष्टी आपल्या डोक्यात आल्या ना की आपण एक जबाबदार माणूस ठरतो की नाही मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. माणूस कुठल्याही परिस्थितीत असला ना की जर आपण अशा असं आपल्या अंगी जर गुण असेल ना तर आपण सर्वाईव्ह कुठल्याही परिस्थितीमध्ये करू शकतो. आज कोण कोणी कोणाचं बघितलेलं नाही आहे की बाबा आत्ता मी चांगले दिवस बघतो तर पुढचे सुद्धा माझे चांगले दिवस असेल, नाही. त्याच्यामुळे सेव्हिंग करणं फार महत्त्वाचं आहे. स्वतःला त्या गोष्टी चांगल्या सवयी लावणं त्या पण फार महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना स्वतःला अंगी लावून घेणं गरजेचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय की दागिन्यांमध्ये दागिन्यांची फार प्रचंड आपल्या स्त्रियांना हौस, आपण सोनं तर आता प्रचंड महाग झालं आहे. तर त्याच्यामध्ये काय करू शकतो की आपण जर आपण कमवते आहोत, आता मी कमवते आहे तर माझे मी दोन हजार रुपये साईडला काढून ठेवते, प्रत्येक महिन्याला दोन हजार रुपये साईडला काढून ठेवते, वर्षभराचे चोवीस हजार रुपये. त्याच्यामध्ये एखाद मी सात आठ हजार रुपये टाकले की एक बोलतात ना एक छोटूसा दागिना, अंगठी का होईना, अंगठी हो पण होऊ शकते, एक छोटी आपली एक छोटी चैन होऊ शकते, छोटे टॉप्स होऊ शकतात किंवा इतर मोठी गोष्ट नाही होणार पण छोटी तरी होईल. स्वतःने दोन दोन हजार रुपये साठवलेले जर तुम्ही ते बँकेत ठेवाल किंवा तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये ठेवाल ना ते कधीही खर्च होतील, लगेच खर्च होतील. म्हणून ते साईडला ठेवा. किंवा आजकाल सुवर्ण योजना वगैरे चालू आहेत, मग त्याच्यामध्ये पण तुम्ही साईडला ठेवाल ना तुम्हाला कळणार नाही की ते पैसे कुठेही जात आहेत किंवा काय करतात माहिती. एक ती सेव्हिंगच आहे. आज ना उद्या मला भेटणार आहे, त्यातून माझी काहीतरी वस्तू होणार आहे आणि ती मी वापरणार आहे. असं मी स्वतः आता मी ह्याबद्दल इन्व्हेस्टमेंट कुठे कुठे करते याबद्दल मी व्हिडिओ शेअर करेन. पण मला ना असं एक म्हणजे मेसेज आला होता की ताई असं सांग की आपण एक छोटी अमाऊंटपासून कशी सेव्हिंग करू शकतो. माझ्याकडे भरपूर अशा टिप्स नाही ज्या मी फॉलो करते, मी करते ते तुम्हाला सांगते. त्याच्यामुळे पन्नास शंभर रुपये किंवा हजार रुपये दोन हजार रुपये माणसाच्या ना म्हणजे जी सेविंग करण्याच्या ज्या ही असते ना, ती सवय लागते माणसाला. मग नंतर ना मग आपला पगार वाढतो किंवा काय होतं, मग पगार वाढतो म्हणजे की एक हजार, पंधराशे, दोन हजार वाढलं ना, तर ती आपल्याला सवय लागते की हे दोन हजार आपण कुठे इन्व्हेस्ट करू शकतो. मग ते बरंच काही असतं. मग तुम्ही एल आय सी किंवा अजून काही म्युच्युअल फंड किंवा मुलासाठी फीजच्या मुलाची फीज निघेल तर त्याच्यासाठी पण साईडला तुम्ही काढू शकता. बऱ्याच साऱ्या अशा गोष्टी असतात ज्या छोट्या छोट्या अमाऊंटपासून आपल्या खूप काही गोष्टी सॉल्युशन निघतं, सॉल्व्ह होतात. कारण एकतर घर खर्च हे आपल्या स्त्रियांच्या हातात असतं. आपण कमवते असो तर एक दोन हजार रुपये सहज बाहेर काढू शकतो, सहज आपण साईडला काढू शकतो स्वतःवर न खर्च करता. स्वतःवर खर्च करणं म्हणजे याचा अर्थ हा नाही आहे की बाबा दर महिन्यालाच खर्च करायचा. मी तरी करत नाही. मी वर्षभर मला आठवत नाही की मी ह्या गेल्या वर्षभरात एक स्वतःवरती नवीन कपडे खरेदी केली नाही केली. जे आहे त्याच्यात मी फार खुश आहे, कारण मला माहिती की पुढे जाऊन माझं माझं सिच्युएशन मला ती हँडल करायची. त्याच्यामुळे मी आत्तापासून बोलतात ना, थेंबे थेंबे तळे साचे, मी जर सुरुवात केली तर त्याचा पुढे जाऊन माझ्यासाठीच उपयोग होणार आहे हे मला माहिती. आणि मला असं अजिबात कुणासमोर आवडत नाही केलेलं. त्याच्यामुळे एक घास कमी खाईन, कोरडा खाईन, पण मात्र कोणासमोर ही परिस्थिती आणू देणार नाही हे मला माहिती. त्याच्यामुळे मी स्वतःला अशा सवयी लावेन, भले मी स्वतःचं मन मारेन, कॉम्प्रोमाइज करेन किंवा काय करेन ते मी स्वतः करेन, पण जे मी जेव्हा स्वतः करते ना तेव्हा त्याचा जो आनंद असतो ना, हा जगभरात जो बोलतात ना मिलियन्स किंवा तुम्ही कितीही तुम्हाला पगार असू दे किंवा काय, त्याच्या बोलतात ना त्याच्या पुढे शून्य एकदम हे आहे. म्हणून तुम्हाला सांगते, जो एक डेडिकेशन ठेवा आयुष्यात खूप काही गोष्टी करण्याचं किंवा साठवण्याचं, ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, स्वतःला त्या अंगी बाळगा आणि त्यातूनच स्वतःला निर्माण करा. किंवा स्वतःला जे तक्रारीत आपण ठेवतो ना की माझं हे नाही तसं, त्याच्यातून बाहेर पडून स्वतः काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. मी एवढंच म्हणेन. चला आता मला ऑफिसला निघायचं आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल मी काय बोलली, कारण मी फास्ट घाईघाईमध्ये सगळं बोललेली आहे. निवांत ह्याबद्दल मी इन्व्हेस्टमेंट कुठे करते, कशी करते वगैरे निवांत तुमच्यासोबत शेअर करेन. आणि मलाही एक दोन कमेंट्स आली होती म्हणून मी हा व्हिडिओ शेअर केला होता. तसंही एक माझ्याकडे रुटीन ब्लॉग मी शूट केला नव्हता म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. I hope तुम्हाला हा आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन तुम्ही असाल कोणी माझ्या चॅनलला तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. आणि असेच मी व्हिडिओ घेऊन येईन. आता खूप साऱ्या डोक डोक्यात गोष्टी आल्या आहेत, जेव्हा मला अशा छान छान कमेंट्स येतात ना, तर आपण हे शेअर करूया, हे बोलूया, हे खूप खूप सारं डोक्यामध्ये आहे. चला मी तुमच्यासोबत ते नक्की शेअर करेन. आणि तुमचं खूप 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 thank you. तुम्ही तुम्ही मला खूप छान सपोर्ट करतात. जसे माझ्या शॉर्ट्स व्हिडिओना सपोर्ट करते तसंच माझ्या फुल ब्लॉग्सला सुद्धा सपोर्टही करा. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. बाय.